नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण पाहत आहोत दोन हजार अठराची ही प्रश्नपत्रिका. त्याच्यातला हा एक प्रश्न आहे, दोन अंकी समसंख्या व विषम संख्या यांच्या बेरजेतला फरक म्हणजे वजाबाकी विचारलेली आहे. आता आपल्याला दोन अंकी समसंख्या माहिती कुठून सुरू होते? सर्वात लहान दोन अंकी समसंख्या कोणती? अं, दहा आहे. आणि सर्वात मोठी कोणती आहे? अठ्ठ्याण्णव. कारण अठ्ठ्याण्णवच्या नंतर नव्याण्णव येते, ती विषम संख्या आहे. आणि नंतर शंभर म्हणजे तीन अंकी संख्या सुरू होते. आणि विषम संख्या म्हटलं तर अकरापासून सुरू होऊन नव्याण्णव ही शेवटची सर्वात मोठी दोन अंकी संख्या आहे. तर प्रश्न आहे, दोन अंकी समसंख्यांची बेरजेतला फरक विचारलेला आहे. तर दहा पासून अठ्ठ्याण्णव पर्यंत यांची बेरीज जी येते ती दोन हजार चारशे तीस येते. हे आपल्याला पाठ करून ठेवायचं आहे, माहिती करून ठेवायचं. दोन हजार दहा ते अठ्ठ्याण्णव या संख्यांची बेरीज दोन हजार चारशे तीस येते. तर अकरा ते नव्याण्णव यांची बेरीज येते दोन हजार चारशे पंच्याहत्तर. आलं लक्षात? तुम्ही जर इथे करून बघितलं, तुम्हाला दाखवते मी इथे. आता दहा घेत नाही, अकरापासून सुरू करते मी. अकरा ही विषम संख्या आहे आणि समसंख्या इथे लिहिते. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. ही ह्या अकरा ते वीस या गटातली घेतली. तुम्ही यांची बेरीज जर केलात ना तर बघा काय बेरीज येणार इथे. तीन एक चार, चार आणि पाच नऊ, नऊ आणि नऊ अठरा, अठरा आणि सात किती झाले? पंचवीस, पंचवीसशे पाच हातचे आले दोन, दोन आणि एक तीन, चार, पाच, सहा, सात, पंच्याहत्तर आली ह्यांची बेरीज. आणि ह्यांची केली तर सहा आणि सहा बारा, बारा आणि आठ झाली वीस, हातचे आले दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, ऐंशी आली बेरीज. हा, बारा ते वीसची ऐंशी आली आणि अकरा ते एकोणीसची पंच्याहत्तर आली. तुम्ही पुढचे घेतले म्हणजे एकवीस ते तीस पर्यंत, म्हणजे विषम संख्या आणि समसंख्या वेगळ्या वेगळ्या घेतल्या तर ह्यांच्यामध्ये पन्नास पन्नासचा फरक पडत जातो. आलं लक्षात? ह्यांच्यामध्ये आणखीन पन्नास पन्नास म्हणजे दोन्ही मिळून शंभर झाले की ना, मग इथे पन्नास आणि इथे पन्नास, असं प्रत्येकामध्ये पन्नास पन्नासचा फरक होत जातो. आणि त्यांची बेरीज केली तर ही एवढी येते दहापासून अठ्ठ्याण्णव, त्याच्यामध्ये मी दहा मिळवलेले नाही आहे. तर दहा ते अठ्ठ्याण्णवची बेरीज आहे दोन हजार चारशे तीस आणि अकरा ते नव्याण्णवची बेरीज आहे दोन हजार चारशे पंच्याहत्तर. मोठ्या संख्येतून आपण जर लहान संख्या वजा केली तर उत्तर किती आलं? पाचाचे पाच, सातातून तीन गेले राहिले चार आणि चोवीस मधून चोवीस गेले शून्य राहिलं, उत्तर पंचेचाळीस आलं. पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे. हे सगळं पाठ करून ठेवायचं, माहीत म्हणजे तुम्हाला पुन्हा पुन्हा सोडवत राहायला लागणार नाही.